गोव्यात सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी जय्यत तयारी. तेवीस देशांचे प्रतिनिधी, पंचवीस हजार भाविक आणि पंधरा संतपादुका असलेला आध्यात्मिक कुंभमेळा. शंखनाद महोत्सवात शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन, यज्ञ आणि जपयज्ञ. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त आयोजन.
फोंडा गोवा इथं सतरा ते एकोणीस मे या कालावधीत पहिल्यांदाच गोमंतक भूमीत एक भव्य दिव्य आध्यात्मिक कुंभमेळा साजरा होणार आहे. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित या महोत्सवात तेवीस देशांचे प्रतिनिधी, पंचवीस हजारांहून अधिक भाविक, पंधरा संतांच्या पावन पादुका, एक कोटी रामनाम जप यज्ञ, शिवकालीन ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन, दुर्मिळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं दर्शन अशा अनेक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींचा समावेश असणार आहे. सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी फोंड्याच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी उद्योजक जयंत मिरिंकर, गोमंतक मंदिर महासंघाचे सचिव जयेश थळी, हिंदू जनजागृती समितीचे गोवा राज्य संघटक सत्यविजय नाईक आणि सुचेंद्र अग्नी उपस्थित होते. या महोत्सवासाठी संपूर्ण गोवा भक्तिमय वातावरणात न्हालं असून शहरभर शंखनाद करणारे फ्लेक्स, श्रीकृष्णाचे कटआउट्स, संतांचे फोटो, स्वागत कमानी आणि अडतीस फूट उंच धर्मध्वज उभारण्यात येणार आहे. महोत्सवासाठी एक लाख सव्वीस हजार चौरस मीटर क्षेत्रात पंचवीस हजार लोकांना बसण्यासाठी वातानुकूलित मंडप, आठ हजार व्यक्तींच्या भोजनाची सोय, सतरा पार्किंग झोन, तीनशे पन्नास प्रसाधनगृह, पोलीस मनोरे, सीसीटीव्ही, अँब्युलन्स, वैद्यकीय पथकं, माध्यम प्रतिनिधींसाठी स्वतंत्र कक्ष अशा प्रत्येक गोष्टींची काटेकोर व्यवस्था करण्यात आली आहे. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी शासनमान्य ओळखपत्र अनिवार्य असून भाविकांनी बॅग न आणण्याचं आवाहन करण्यात आलंय. अधिक माहिती आणि थेट प्रक्षेपणासाठी सनातन राष्ट्र शंखनाद डॉट इन या संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. रामराज्याच्या दिशेनं एक सामूहिक पाऊल अशा संकल्पनेतून भक्ती आणि शक्तीचा संगम साकार करणारा हा शंखनाद महोत्सव आता उत्कंठेच्या शिखरावर पोहोचलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.